आपण कणकवली शहरातील जनतेला जाऊन विचारू शकता. प्रत्येक घराघरामध्ये जर आपण गेलात तर त्या ठिकाणी जो मी आरोप करतोय की हे किती वास्तव आहे, किती सत्य आहे, हे तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. खरं तर मी असं म्हणत होतो की विकासाच्या मुद्द्यावर लढवणारे आपण जनतेचे लुटलेले पैसे वाटण्याची वेळ आपल्यावर का आली आणि प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपये अशा प्रकारचा दर हा मतांची किंमत का ठरवावी लागली, याचं आत्मपरीक्षण हे त्यांनी करावं. खरं तर पराभवाची जी चाहूल आहे, पराभव नजरेसमोर दिसू लागल्यामुळे हा शेवटचा प्रयत्न हा त्यांचा आहे. पण माझी कणकवली शहर हे एक सुसंस्कृत शहर आहे, एक स्वाभिमानी शहर आहे, पैशानं विकलं जाणारं हे शहर नाही. त्यामुळे तीन तारीखला हे जे काही पैशाचं वाटप करतायत त्यांना त्यांची जागा इथले मतदार, इथली जनता त्या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही.
भाई, आपण जिल्हाध्यक्ष म्हणजे ठाकरे सेनेच्या जिल्हाध्यक्ष पदाचा आपण राजीनामा दिलात का आणि दिला असेल त्याची प्रत मीडियाला मिळेल का?
खरं तर मी जेव्हा ही शहर विकास आघाडीसाठी लोकांना, सर्व पक्षांना आवाहन केलं, त्याचवेळी आपण आम्ही ठरवलेलं होतं की राजकीय पक्षाचा झेंडा, राजकीय पक्ष हे सगळं बाजूला सारून आपण सगळ्यांची मिळून एक शहर विकास आघाडी स्थापन केलेली आहे आणि शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी नारळ हे चिन्ह त्या ठिकाणी मिळालेलं आहे. कोणीही उमेदवार हा पक्षाच्या चिन्हावर या ठिकाणी उभा नाही. प्रत्येकजण हा शहर विकास आघाडी म्हणून या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जातो.